आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सोशल डेमोक्रॅटिक ऑफ पार्टी सांगली यांच्याकडून अन्नदान. आज सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये समाजसेवा व गरजू रुग्णांसाठी अन्नदानाचे आयोजन करण्यात आले. या अन्नदान मोहिमेचे उद्घाटन एसडीपीआय पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत झाले. या कार्यक्रमात एसडीपीआयच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमात एसडीपीआय पक्षाने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या गरजू रुग्णांना अन्नदान केले. रुग्णालय प्रशासनाचे कौतुक केले की या प्रकारच्या उपक्रमामुळे रुग्णांना मानसिक आणि शारीरिक आधार मिळतो. एसडीपीआयच्या नेत्यांनी आपल्या भाषणात सांगितले की समाजातील प्रत्येक व्यक्तीला मदतीची गरज असते आणि एसडीपीआय नेहमीच सामाजिक जबाबदारी निभावण्यासाठी तत्पर आहे. शिवाय एसडीपीआयचे ब्रीद वाक्य सुद्धा भीतीपासून मुक्ती आणि भूकपासून मुक्ती आहे. या अन्नदान मोहिमेचे उद्दिष्ट गरजूंना मदत करण्याचे आहे. एसडीपीआयच्या या उपक्रमामुळे रुग्णालयातील रुग्णांना एक आशेचा किरण मिळाला आणि त्यांच्या उपचारांच्या प्रवासात त्यांना आवश्यक आहार मिळवण्यात मदत झाली. कार्यक्रमाचे आयोजन एसडीपीआयच्या सांगली जिल्हा शाखेने केले होते आणि उपस्थित सर्व नेत्यांनी या उपक्रमाचा सक्रिय पाठिंबा दिला.